आमचं सरकार आल्यानंतर अजित दादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
आमचं दोघांचं जमतंय, आम्ही दोघे एकत्र एक संसार करतो, पण ही कमळाबाई फार बनेल आहे. माझ्याजवळ उभी राहती, माझ्याजवळ राहती, पण नजर तिसरीकडेच असती.
महाराष्ट्रातला सिंचन घोटाळा झाला तो असाच झाला. सत्तर हजार कोटी रुपये कागदावर खर्च झाले, सगळा पैसा तिजोरीमध्ये गेला आणि परिणाम असा झाला की शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी पोचू शकलं नाही.
देवेंद्रनी जो आरोप केलेला आहे तो आरोप जर खोटा ठरला तर देवेंद्रनी राजीनामा द्यावा आणि राजकारणातनं बाजूला व्हावं. तो आरोप खरा ठरला तर मी राजकारणातनं बाजूला व्हावा. मला कीव करावीशी वाटते अशा पद्धतीनं इतकं खोटं बोलून, म्हणजे इतक्या लवकर कसं काय ह्यांना हे सगळं आत्मसात केलेलं आहे देवेंद्रनी. मला
मैं एन सी पी की बात करूं तो एन सी पी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है.
आता स्टील झालंय साठ हजार रुपये टन. या अच्छे हा. कमळाबाई कमळाबाई या सांगतो राव घड्याळ घड्याळ. काय झालं, काय डोंगर, काय झाडी, हे असलं काय हॉटेल, हे असले बघायला गेले. आता पन्नास खोके एकदम ओके आम्ही म्हणतो का जनता म्हणते, हे लोकांना नाही आवडत.
As per sources, Ajit Pawar will be joining the Shinde-led government and he is likely to become the Deputy Chief Minister of Maharashtra.